दक्षिण देशात एक सुब्रह्मण्य नावाचा ब्राह्मणाचा मुलगा होता. 16 वर्षाच्या वयातच तो उत्तम पंडित झाला. वेदांताचे अध्ययन त्याने एवढे केले की सारे जग त्याला मिथ्या वाटू लागले. त्याने सर्व संग परित्याग करून संन्यास घेण्यासाठी घर सोडले. वनात जाऊन तप करायचा त्याने निर्धार केला. आई-बापांचा निरोप घेऊन तो दंडकारण्यातून चालत चालत तुंगभद्रेच्या काठी आला. या अरण्यात आपल्याला वेदांत आणखी समजावून देणारा गुरु भेटावा अशी त्याची इच्छा होती. आणि काय चमत्कार! थोड्याच अंतरावर त्याला एक पर्णकुटी दिसली. तो तिच्याजवळ गेला. आत एक वृद्ध तापस बसला होता. या तरुणाला पाहून तापसाने त्याचे स्वागत केले. तरुण त्याच्या पाया पडला. तेव्हा त्या तापसाने विचारले, मुला, या निर्जन अरण्यात तू का आलास? मला ज्ञानाची ओढ लागली आहे. आत्मज्ञानावर प्रभुत्व मिळवण्यासाठी मी इथं आलो आहे. सुब्रह्मण्याने उत्तर दिले. बैस मुला, खाली बैस, तापस म्हणाला. कलियुगात आत्मज्ञानासाठी वनवन करीत भटकणारा तो तरुण पाहून त्या वृद्ध तापसाला मोठे कौतुक वाटले. त्या वृद्ध तापसाचे नाव ज्ञाननिधी असे होते. आपल्या पत्नीबरोबर ज्ञाननिधी त्या अरण्यात वानप्रस्थाश्रम स्वीकारून राहिला होता. सुब्रह्मण्य ज्ञाननिधीजवळ त्याची सेवा करीत ज्ञानार्जन करू लागला. अशी 5 वर्षे लोटली. सुब्रह्मण्य साऱ्या तत्त्वज्ञानात पारंगत झाला. ज्ञाननिधीला तुंगभद्रेचा उगम पाहण्याची इच्छा झाली, पण त्याची बायको 8 महिन्यांची गरोदर होती. तिला बरोबर नेणे शक्यच नव्हते. तेव्हा सुब्रह्मण्याला तिच्या सोबतीला ठेवून ज्ञाननिधी प्रवासाला निघाला. प्रसूतीच्या वेळी ज्ञाननिधीची बायको झोपडीत कण्हत पडली होती. बाहेरच्या बाजूला सुब्रह्मण्य तिची सुटका कधी होते याची वाट पाहत उभा होता. प्रसूती सुरू झाली आणि मुलाच्या कपाळावर भाग्य लिहायला ब्रह्मदेव आला. तो झोपडीत शिरणार तोच सुब्रह्मण्य म्हणाला, महाराज, आत जाऊ नका. अजूनपर्यंत ब्रह्मदेवाला अशा वेळी कुणीच हटकून थांबवलं नव्हतं. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, मी ब्रह्मदेव आहे. मुलाच्या कपाळावर त्याचं भाकीत लिहायला मी आलो आहे. माझी घटका चुकवू नकोस. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, तुम्ही काय लिहिणार ते आधी सांगा, तर सोडतो आत.
ते मला कुठे माहीत आहे? माझी लेखणी लिहीत जाते. मी लेखणी मुलाच्या कपाळी ठेवतो, मग ती आपोआप लिहीत जाते. ठीक आहे तर, परत येताना काय लिहिलं आहे ते सांगणार असाल तर सोडतो आत. ठीक आहे, सांगेन. असे म्हणून ब्रह्मदेवाने लगबगीने झोपडीत प्रवेश केला. त्या क्षणी मुलगा जन्माला आला. त्याच्या कपाळावर लेख लिहून ब्रह्मदेव बाहेर आला आणि सुब्रमण्याला म्हणाला, तुझ्या गुरुला मुलगा झाला आहे, पण त्याचं नशीब फार खडतर आहे. एक म्हैस आणि एक धान्याचं पोतं एवढंच त्याच्या नशिबी आहे. पण याद राख, कुणाला यातलं एक अक्षर कळता कामा नये. सांगितलंस तर तुझ्या डोक्याचे हजार तुकडे होतील. असे म्हणून ब्रह्मदेव निघून गेला. ज्ञाननिधी यात्रेहून परत आला. आपल्याला मुलगा झालेला पाहून त्याला फार आनंद झाला. 3 वर्षे आनंदात गेली आणि ज्ञाननिधीला फिरून तुंगभद्रेची यात्रा करण्याची लहर आली. याही वेळेला त्याची बायको गर्भार होती. फिरून सुब्रमण्याला तिच्या सोबतीला ठेवून तो यात्रेला गेला. प्रसूतीची वेळ आली. फिरून ब्रह्मदेव आला. त्याला पूर्वीप्रमाणेच अट घालून सुब्रमण्याने आत सोडले. बाहेर आल्यावर ब्रह्मदेवाने सांगितले की तुझ्या गुरुला मुलगी झाली आहे. मोठेपणी ती वेश्या होईल. ती मुले जशी जशी वाढू लागली तसे तसे ब्रह्मदेवाने सांगितलेले भविष्य सुब्रमण्याला बेचैन करू लागले. गुरुचा निरोप घेऊन तो हिमालयात निघून गेला. 10 वर्षे तो तीर्थयात्रा करत भटकत होता. शेवटी तो फिरून तुंगभद्रेच्या काठी गुरुच्या आश्रमाजवळ आला. एव्हाना गुरु व गुरुपत्नी मृत्युमुखी पडली होती. झोपडी ओस होती. खिन्न मनाने सुब्रमण्य शहराच्या वाटेला लागला. वाटेत एक दरिद्री तरुण एक म्हैस घेऊन जाताना त्याला दिसला. ह्याचे भविष्य सुब्रमण्याला आठवले. हाच तो आपल्या गुरुचा करंटा मुलगा हे त्याने ओळखले. त्याच्या मागोमाग तो चालू लागला. तो तरुण एका झोपडीत गेला. आत त्याची बायको व 2 मुले होती. भिंतीजवळ एक पोते होते. त्यात भात भरलेला असायचा. तेवढ्यावर कुटुंबाची गुजराण होई. कापाली, तू मला ओळखलंस? महाराज, मी तुम्हाला ओळखलं नाही. बाबा रे, मी तुझ्या वडिलांचा शिष्य. तू मला मुलासारखा. आता मी सांगतो तसा वाग. उद्या सकाळी येईल ती किंमत घेऊन ही म्हैस आणि धान्याचे पोतं विकून टाक. अगदी डगमगू नकोस. जो पैसा येईल त्यातून सुग्रास भोजनाला लागतील तेवढे जिन्नस विकत घे. आजच्यातला दाणाही घरात शिल्लक ठेवू नको. तुझी लवकर भरभराट होईल. माझं ऐक.
कापालीने त्याच्या सांगण्याप्रमाणे म्हैस व धान्याचे पोते विकले. त्या दिवशी हाती जे पैसे आले ते 50 ब्राह्मणांना जेवू घालण्याएवढे होते. त्या दिवशी 50 ब्राह्मणांना भोजन घालून कापाली धन्य झाला. पहिल्यानेच त्याच्या घरी असा समारंभ होत होता. उद्या काय करावे या चिंतेत तो निजला. सकाळ झाली आणि त्याची नजर गोठ्याकडे गेली तो काय, तिथे दुसरी एक म्हैस बांधलेली होती. घरात दुसरे एक धान्याचे पोतेही भरलेले होते. फेरून सुब्रमण्याने सांगितल्याप्रमाणे कापालीने ती म्हैस व ते पोते विकले. त्या दिवशीही 50 ब्राह्मण त्याच्या घरी जेवले. दुसऱ्या दिवशी दुसरी म्हैस व दुसरे पोते घरात आले. याप्रमाणे कापालीचे भाग्य उदयाला आले. तेव्हा सुब्रमण्य म्हणाला, तुझी बहीण कुठे आहे? ती काय करते? महाराज, ती वेश्या झाली आहे. मग त्या मुलीचा, कल्याणीचा पत्ता कापालीकडून घेऊन सुब्रमण्य तिच्या घरी गेला. कल्याणी, तू मला ओळखतेस? त्याने विचारले. पण ती नुसती पाहतच राहिली. तेव्हा तो म्हणाला, मी तुझ्या वडिलांचा शिष्य. तुझी दशा पाहून मला वाईट वाटतं. आता मी सांगतो तसं कर. तुझ्या घराची दारं लावून घे. जो कोणी पायलीभर मोती अगदी उत्तम जातीचे आणेल त्यालाच आत घेईन असं सांग. रात्री अनेक पुरुष तिथे आले व परतून गेले. रात्र तशीच जाणार याची चिंता ब्रह्मदेवाला पडली. शेवटी तो तरुण ब्राह्मणाचे रूप घेऊन कल्याणीच्या दारी आला. त्याच्याबरोबर पायलीभर तेजाळ मोती आणि तीही भोके न पाडलेली अशी होती. कल्याणीने दार उघडले. ब्रह्मदेवाबरोबर ती रात्र तिने घालवली. सकाळी ब्रह्मदेव निघून गेला. तो गेल्यावर सुब्रमण्य आला व तिला म्हणाला, मुली, आजपासून तू शुद्ध झालीस. हाच क्रम चालू ठेव. तुला पायलीभर मोती देणारा हा तरुणच तुझा पती. रात्री त्याने दिलेले सारे मोती विकून टाक. पै पैचा दानधर्म कर. रात्री एक कवडीसुद्धा शिल्लक ठेवू नकोस, तरच तुझा पती तुला कायमचा मिळेल. याप्रमाणे महिनाभर कल्याणीकडे राहून सुब्रमण्य पुन्हा यात्रेला निघाला. वाटेत एकदा त्याने मुक्काम केला होता. चांदण्या रात्री कावळ्यांची कावकाव झाली व तो जागा होऊन पहाट झाली असे समजून चालू लागला. तोच वाटेत एक माणूस हातात म्हैस, डोक्यावर धान्याचे पोते घेऊन चाललेला त्याला दिसला. सुब्रमण्य जवळ जाऊन पाहतो तो त्याच्याजवळ पायलीभर मोती पण होते. त्याबरोबर तो गृहस्थ म्हणाला, पहा महाराज, कापालीसाठी हे धान्याचे पोतं रोज वाहून नेता नेता मला टक्कल पडू लागले आहे. ही म्हैस रोज कापालीच्या गोठ्यात बांधायची आणि हे मोती कल्याणीला रोज द्यायचे. मी ब्रह्मदेव, पण माझी ही दशा तुम्ही केलीत. जे मी लिहिले ते मलाच निस्तरावं लागत आहे. ह्यातून माझी सुटका नाही करणार का तुम्ही? असं म्हणून ब्रह्मदेव रडू लागला. ठीक आहे तर, कल्याणीला तरुण नवरा दे, खूप श्रीमंत असा, आणि कापालीलाही मातभर आसामी कर, तर करतो तुझी सुटका. कबूल आहे, करतो तसं. असे म्हणून ब्रह्मदेवाने सुब्रह्मण्याच्या सांगण्याप्रमाणे सारे केले आणि स्वतःही त्या हालातून मुक्त झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.